आपल्याला कोणत्याही सिनेमाचं म्युझिक करायचं असलं, कुठल्याही सिनेमाचं असू द्या, तर आपल्याला पहिला हा पियानो आला पाहिजे, हा पियानो समजला पाहिजे, यातले सूर ताल लय समजले पाहिजे. आता आपण अगदी नवखे आहोत, आपल्याला काही माहीत नाही, काही समजत नाही, तर आपण हा अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, अभ्यास कसा करणार तुम्ही? एक पियानो विकत घेऊन घ्या, तो पाच हजाराचा असेल, हा पा हा साडेपाच हजाराचा पियानो मी विकत घेऊन टाकला. मग काय करायचं, पहिला आहे इथे वेगवेगळे बीट्स असतात, ते शोधायचं, अगदी सोपं काम आहे. आता मी इथे हार्मोनियमवर लावलाय. आता बघा, तुम्हाला कुठूनही ह्या इथून कुठलाही सूर काढता आला पाहिजे, कुठलाही शब्द काढता आला पाहिजे. मग काय करावं लागेल तुम्हाला, एक रियाज, सोपा रियाज मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, पहिलं काय करायचं, हा सा, म्हणजे ही पहिली बटन आहे, हा सा रे ग म नी, सा रे सा रे ग म प ध नी, हा परत एक सा येतो, पण हे सात सूर लक्षात ठेवायचे. आणि याचे उलट पण जायचं, म्हणजे पहा सा रे ग म सा सा नी ध प म ग रे सा. पहा माझे बोटं कसे चालले सरळ, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. म्हणजे सा रे ग म प ध नी सा, मग तुम्हाला परत यायचं सा नी सा नी ध ध प म ग रे सा. बोटं नाचतील, म्हणजे तुमचे बोटं नाचले पाहिजे. म्हणजे सा सा रे ग इकडे म प ध नी सा, मग परत उलट यायचं आहे नी सा, हा हा इकडे आला पाहिजे. म्हणजे तुमचे बोटं पलटणार नाहीत. नाही तर तुम्हाला इकडचं तिकडे आपण पहा नौके असतो काय करतो, कुठे येतो सा रे ग म प ध, मग काय तर असे घसरून जातात, घसरून जातात बोट, असे घसरले नाही पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल, प्रॅक्टिस. म्हणजे सा रे सा रे हा ग म प ध परत नी सा, पुन्हा इकडे सा नी ध प म ग नी. आता बघा, हे तर तुम्हाला पाठच असते प्रत्येकालाच, म्हणजे सोपं काम आहे. पण तुम्हाला याला नंबर द्यायचा लगेचच. काय करायचं, हा one one two three four five six seven eight nine ten eleven twelve आणि हा थर्टीन. म्हणजे पहिले काय करायचं बा, सा रे ग म प ध नी सा. मग काय करायचं, उलटं पण न्यायचं, पण आता मला सरळ सांगतो बा. मग याला एक माझं एक, हा एक दोन एक दोन तीन चार, आपण नाही केलं चार पाच छे सात आठ असं म्हणू आपण, तसं नाही म्हणायचं. आपण काय करायचं, हा एक असला, हा दोन नाही, हा काय झाला, हा आला नाही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा असं घ्यायचं आहे. आता बघा मी काय केलं, एक तीन पाच, म्हणजे काय केलं, एक तीन पाच सा रे ग एक तीन पाच सा रे ग सा रे ग एक तीन पाच, म्हणजे आपला पाठ होते सा रे ग एक तीन पाच पाच पाच, हा पाच आहे पण ग पण आहे, सा रे ग एक तीन पाच, मग काय जा सहा, हा सात आठ, सहा आठ हा दहा, सहा आठ दहा, सहा आठ दहा बारा तेरा ते. आता मी सरळ बनवून दाखवतो पहा. आपण आकडे घेऊ. हा काही एक तीन पाच सहा तेरा बारा बारा दहा आठ सहा पाच तीन एक. जर तुम्ही रोज रोज प्रॅक्टिस केली म्हणजे काय करायचं, याला एक, हा तीन, याला काय म्हणायचं सहा आठ दहा बारा, हा तेरा, मग उलट जायचं तेरा, याला काय म्हणायचं तेराच्या नंतर किती येणार बारा, हा सुटला, मग हा दहा, हा सुटला, हा सहा आठ, हा सुटला, हा सहा, हा पाच, हा सुटला, हा तीन, हा सुटला, हा एक, एक तीन सहा आठ दहा बारा आणि तेरा. असं तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हा हार्मोनियम अवगत येईल. मग कुठला सूर कुठला निघेल. आता आपला पहिला चॅप्टर, आपण हा पहिला लेसन घेऊ हार्मोनियम शिकायचा. म्हणजे काय केलं, सा रे ग म प ध नि सा सा नि. पा, आता माझे बोटं काय गेले इकडे, माझी प्रॅक्टिस बरोबर नाही, मला प्रॅक्टिस चांगली करावं लागेल. परत मी परत करून दाखवतो. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. आता आकड्यात एक तीन पाच सहा आठ दहा बारा तेरा तेरा बारा दहा आठ सहा पाच चार तीन असं करायचं बा. असं जर आपण करू शकलो तर हा आपल्याला पूर्ण हार्मोनियम येईल. मी तुम्हाला हा पहिला लेसन झाला, याची प्रॅक्टिस घरी करा. उद्या आपण कुठलाही सूर कसा काढू बा, इथं तुम्हाला एक दोन तीन इकडे निघायला पाहिजे. जर मी म्हटलं इथं पाच पाहिजे की ग पाहिजे, ते म्हणजे इथं म्हटलं पाच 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 ग ग ग ग ग पाच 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 ग ग ग, म्हणजे तुम्हाला सूर अवगत होईल. मग तुम्हाला कुठलेही दिलं, तुम्हाला सपोज राग कुठलाच नाही आला तरी तुम्ही गाणं काढू शकणार आहात, कारण कोणत्याही कीमधून कुठलाही स्वर निघू शकतो. फक्त आपला रियाज पाहिजे, आपले बॅलन्सिंग माइंडचं आणि या हार्मोनियमचं बॅ-, बॅलन्सिंग जर एक झालं तरच ते शक्य आहे. यासाठी तुम्हाला हे विद्या करावं लागणार आहे. ह्या परफेक्ट विद्या काय आहे यासाठी, यासाठी तुम्हाला आमचे चॅनल परिपूर्ण बघावं लागेल. यात आम्ही खूप साऱ्या विद्या सांगणार आहोत आणि परफेक्ट विद्या काय त्याला अष्टांग मार्ग म्हणतात. ह्या आठच्या आठही विद्या जर तुम्ही आपल्या याच्यात आणलं तर तुम्हाला जगातलं सगळं काम करता येऊ शकतो. आम्ही तर सिनेमाची निर्मिती करत आहोत आणि हे मी स्वतः एकटा करत आहे, सगळे म्युझिक साऊंड सिस्टीम सगळं तुम्हाला येईल ना. ठीक आहे, आता आपण सेकंड लेसन उद्याच्या पिरियडला बघूया. ओके.